Brothers तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरती तुमचं स्वागत का आहे? कारण तुम्ही व्हिडिओ तर पाहत नाही. <laughs> ऐसा नाही आहे. तरी मित्रांनो, आम्ही अनेक वेळा या चॅनलवरती व्हिडिओज बनवतो. ओके. पण मला वाटतं ऑडियन्सचा जास्त प्रतिसाद नाही मिळत. एका एका व्हिडिओसाठी आम्हाला कमीत कमी आहे ना, शूटिंगसाठी पुरा दिवस निघून जातो. काहींना तर 4-4 दिवसही लागतात. आम्ही तर कमी मेहनत करतो, ठीक आहे, आम्ही मान्य करतो. कारण सध्या परिस्थितीत आम्ही जो चॅनल चालू केला आहे, आम्ही मेहनत करतोय. आम्हाला यश द्यायचं की नाही हे सर्व तुमच्या हातात आहे पब्लिकजी. आणि गणेश वळकंदेजी लाईव्हला आहेत, धन्यवाद आल्याबद्दल. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला यश द्यायचं का नाही हे सर्व तुमच्या हातात आहे. कारण का आम्ही आमचं कर्तव्य करतोय. ते भगवद्गीतेमध्ये लिहिलं आहे ना, तुम कर्म करो, फल की चिंता मत करो. तर अशी गोष्ट आहे मित्रांनो. जेव्हा एक कंटेंट क्रिएट करायचा असतो, ते कंटेंट क्रिएट करताना आडव्या येणाऱ्या गोष्टी, आता ते आम्ही आता सध्यापैकी बाबाचा व्हिडिओ तयार केला कावनई येथे, श्री क्षेत्र कावनई, नाशिक जिल्ह्यामधील कावनई क्षेत्रामध्ये, म्हणजे कुंभमेळ्याचं स्थान आहे तो. म्हणजे परफेक्शन हे नाशिकमध्ये आहे, पण मेन लोकेशन इथेही आहे. एक्झॅक्टली जास्त लोकांना माहीत नाही आहे. Not more peoples are don't know. Sam singer छान, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आता काही लोकांना काही गोष्टी माहिती नाही नसतात. आम्ही अनेक वेळा लोकेशन्स चेंज केले, but when we are going to shoot in public place, behind the scenes खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. सम पीपल्स लॉज खूप हसतात आम्हाला, खूप नावं ठेवतात. नाही, पण मग ते नावं ठेवतात, ते सर्व आम्ही सहन कशासाठी करतो? ऑडियन्ससाठी, तुमच्यासाठी. कारण तुमच्यासाठी आम्ही काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही 15 ऑगस्टला इंडियन आर्मीचा देखील व्हिडिओ बनवला. त्या गोष्टीमध्ये आम्हाला काय दाखवायचं होतं नक्की? एक आर्मी ऑफिसर सुट्टीवरती असून सुद्धा आपला वर्क कशा प्रकारे करतो, त्याची ड्युटी तो कधीही विसरत नाही. पण आपलं आजकाल तर ट्रेंड नवीनच, म्हणजे मी काल फेसबुकला जेव्हा मी स्क्रोल करत होतो, माझ्यासमोर काही व्हिडिओज आले. त्या व्हिडिओजमध्ये मला असं आढळलं की काही 2-3 पोलीसवाले आहेत, ते आर्मीवाल्याचा ट्रक थांबवून त्यांना त्रास देत आहेत.
<laughs> चला, it's okay. या गोष्टीकडे आपण थोडा दुर्लक्ष करू, आपल्या चॅनलकडे येऊ, कारण आपण हा सिरियस चॅनल. तुम्हाला जर सिरियस चॅनल पाहायचा असेल तर आपल्या प्लस मराठीला फॉलो करा, सॉरी, सबस्क्राईब करा, ऑफिशियल प्लस मराठी. म्हणजे बऱ्यापैकी तुमच्यामुळे, तुमच्या प्रतिसादामुळे बऱ्यापैकी ग्रोथ झाली त्या चॅनलची. आज त्या चॅनलला जवळजवळ 2500 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हा, तुमचे धन्यवाद का मानतोय मी? तुमच्यापैकी काही जणांनी त्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल म्हणून, ऑफिशियल प्लस मराठी. आणि नसेल केलं काही नाही तर त्यांचे आभार, कारण त्यांनी कमीत कमी सपोर्ट तर केला या चॅनलला. Yes, really. चला, मी दुसरीकडे कॉमेडी भागात गेलो, आता बदललो. तर मित्र हो, यूट्यूब चॅनल चालू कोणी करायचं? ज्याला लाज नसेल. <laughs> आणि जो लाजला तो संपला तिच्या आईला. आता हे बघा, लाज, ही लाज गोष्ट तुम्हाला एक सत्य गोष्ट सांगतो. लाज, समजा आपल्याला 4 दिवस खायला नाही, आपण घरापुढचे आपल्याला म्हणतील का, "धर भाऊ येऊन खाय, धर भाऊ हे पैसे, जा घेऊन ये"? ते बेंचोद आपल्याकडे येतील कधी माहिती आहे का? तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण सक्सेसफुल होऊ तेव्हा ते लोक आपल्याकडे येतील. ते येणार, "अरे नाही रे, आपला माणूस आहे, आपल्या ओळखीचा होता, पण जेव्हा तो स्ट्रगलमध्ये होता तेव्हा तो त्याच्या मागून काडी घालीत होता." ते कोण सांगणार त्याच्या माईला. चला, it's okay. तर सर्वप्रथम, दादा खरं आहे, धन्यवाद भाऊ. हां, तर सर्वप्रथम मराठा समाजाला आरक्षणाचा GR दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि मनोज जरांगे पाटलांनी खूप मेहनतीने हे सर्व कमवले, खूप छान पद्धतीने सर्व झालं. ओके, तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूयात पुन्हा. त्या गोष्टीवरती वेगळा व्हिडिओ मी ऑफिशियल प्लस मराठीवरती बनवला आहे आणि तो व्हिडिओ अपलोड देखील झाला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता जाऊन. ओके, म्हणजे मी अर्थात व्हिडिओ टाकल्या टाकल्या मला वाटतं 1300 व्ह्यूज आले ते टाकल्या टाकल्या, मी लगेच डिलीट करून टाकला. <laughs> कुशी कंट्रोल नाही, हा मजाकचा भाग आहे, हसू नका. <laughs> आम्ही एकदा शूटिंगला गेलतो, जगदीश, गणेश, अंकुश, समाधान भाऊ आणि मी. ईश्वर भाऊ तर नाही येत, आता त्यांचं नाव आहे कसं घेऊ. हां, तर आम्ही एवढे जण गेलतो ना, आमची एक आल्टो होती, रेड कलरची आल्टो, MH 04 AE 1213.
नाही नाही, मी हुशार आहे, पक्का हुशार आहे. मा पक्का आर मोठे आवरा. मी कधी नंबर चुकीचा सांगल? खरा नंबर सांगत ना मा. आ मेरी जान. चला येऊ विषयाकडे. आज आपण गणिताकडे वळूयात. म्हणजे लगे असा न्याव ते येड्यांच्या जत्राच्या पिक्चरमध्ये होत आहे, आपली हास्य जत्रा आहे. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडलाय का, Ghoti Brothers अर्थात हा चॅनलचं नाव असेल तरी का Ghoti Brothers? मी आहे ना अगदी कॉलेजपासूनच माझ्या या दिमागामध्ये ना पॉलिटिकलचा किडा आहे. पॉलिटिक्स, राजकारण. त्याच्यातल्या त्याच्यात दुर्दैवाना सुदैवाना समाधान भाऊ मला भेटला. <laughs> आता ती एक जोडीच झाली, तिकडे पॉलिटिक्स इकडे त्याच. मग मी काय केला, ज्या प्रकारे महाभियोग चालवला जातो, ज्या प्रकारे महाभियोग चालवला जातो त्याच प्रकारे द्वितीय अंश मतांनी, बहुमतांनी, त्यांचं बहुमत मी घेतलं नाही, माझ्या डोक्यामधून बहुमत लावलं. आईला इकडं मारून मारून फार बेकार झाली. डोक्यामधून बहुमत लावलं आणि त्या बहुमतांनी मी काय केलं असेल विचार करा. नाही, मी ते विचार नाही करता. अरे बाबा हो, घोटी घोटी इथे आहे आणि टिटवाळ्यामध्ये आहे आणि गुजरातमध्ये आहे घोटी. मग या घोटीचं नाव मी का नाही घ्यायचं? मग मला घोटीचं नाव घ्यायलाच लागलं. मी घोटीचं नाव घेतलं चॅनलला आणि पुढे ब्रदर्स लावून दिला, म्हणजे पुढे जाऊन रिस्ट्रिक्शन येणार नाही. आणि आमचा ब्रँड जो आहे कोर्टातून रजिस्टर करेल आहे. असंच नाही की आम्ही फालतू उचललाय, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, ही गोष्ट नाही. आमच्याकडं पूर्ण पेपर सहित रजिस्ट्रेशन आहे आमच्याकडे. पुढं जाऊन कोणता उपट सोंडे आला, तुम्ही असं नाव का ठेवला? हा त्या आईचा मादरचोद नाही, डायरेक्ट त्याचा काम खलास. असा नाही विषय होऊ शकत. अपने पास प्रूफ होता है. मैं हर काम करता हूँ तो प्रूफ के साथ मी हिंदी का बोल रहा, मराठी बोलतो. मी प्रत्येक काम करतो तर प्रूफ सोबत करतो. माझ्याकडे सर्व कागदपत्र, डॉक्युमेंट्स राहतात, कारण पुढे क्लिअर व्हावा. हे मला बाजूवाल्यांची भांडता भांडता कळला. चला, कॉमेडी भाग बाद बाद में देखेंगे. पहिला आपण महत्त्वाचा मुद्दा. हा, तर आपण शूटिंगकडे गेलतो. हा, ते आम्ही 5 जण शूटिंगला गेलो होतो. ओके, शूटिंगला गेलो तर खरं, गाडी घाटात खाली घातली तर खरं, आर्मीचा व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला. त्या आर्मीच्या व्हिडिओसाठी आम्ही पहिले आर्मीचं शर्ट्स, पूर्ण क्लॉथ बघायला गेलो. पुरी घोटी फिरलो, कुठे भेटलं नाही. शेवटी एका मॉलमध्ये 2 शर्ट्स भेटले. ते भेटले नसते तर वो व्हिडिओही नाही होता आज. हां, तर पुरा फुल फिरलो, प्युअर फिरलो तिच्या माईला.
पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण मार्केट फिरलो, कुठंच आम्हाला काही मिळालं नाही. आणि अवघे योगायोगाने आम्हाला दोन शर्ट्स मिळाले. ते शर्ट्स मिळाल्यानंतर आम्ही ते घेतले. घेतल्यानंतर ते घातले आणि गेलो तिकडं घाटन देवीकडे खाली शूटिंग करायला. शूटिंग करायला गेलो. आता ते आईला म्या गाडी तर खाली उतारली आणि परत ती चढनच. अरे मग आईला मग करायचं तरी काय आता? हा, गाडी तर वरतीच चढत नव्हती. एक काम केला, तुम्हाला माहिती आहे ना, मी यूट्यूबवाला माणूस आहे, आपल्याकडे आयडियांची कमी नाही. मग ते आयडियांची कमी नसल्यामुळं आपल्याला सगळं काही एकदम सोप्पा गेला. मग मी काय आयडिया लावले सर, दिल्ली पाचीचे पाची खाली उतरावून लोटा लोटा मागून गाडी लोटा लोटा, वो लोटा नाही, लोटा लोटा, push push. <laughs> Some friends must be push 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 push. वरती चढवली खरी गाडी. हा, त्याच्या आईला गाडी चढवली आणि पुन्हा खाली उतरावायची होती, कारण तो सीनच तो होता. आता आम्हाला हे सर्वांना हे तर माहीत होतं, गाडी एकदा उतरवली का परत चढवणं मुश्किल. ठीक आहे, पहिल्या गेअरवर उठावली ना रे मी, आणि पहिल्या गेअरवर उठवली, पुढं काय झालं असेल? पुढं गेली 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 गेली, कडब कडब बे बोल to do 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 do. आणि शूटिंग वगैरे झाली. आता परतायचा विषय झाला, परतायचा विषय झाला. चालेल पोरा म्हणा, आता करायचं तरी काय, गाडी तर चढणार नाही. मी एकटाच बसलो, गाडी चालू केली, गाडी चालू केली आणि पुढं गेली आणि फुल पहिल्या गिअरमध्ये टाकली आणि दोन दस चढवली, डायरेक्ट क्लच प्लेटांचा वास सुटायला लागला. गाडीच बंद करून टाकली मी. नको, क्लच प्लेट गए तो बहुत महंगी पड़ेंगी गाडी. गाडी is a very important, गाडी लय इम्पॉर्टंट छे. हाँ हाँ हाँ, मेरी जान मालो मोरो गाडो गाडी बोले तो बहुत इम्पॉर्टंट लागे छे. माझी गाडी तिथे बंद पडली असती तर एकनाथ शिंदे तिथे आले नसते. माझी गाडी तिथे बंद पडली असती तर देवेंद्र फडणवीस तिथे आले नसते. ती मलाच लोटावी लागली असती. आणि त्या पाच टीम लीडर्स, लीडर्स नाही ते लीडर्सचे वरचे आहेत, त्यांनी लोटली नसती. हा थोडा वेळ सिंपतीसाठी त्यांनी लुटली गाडी, पण इथून पुढे म्हणशील जा तू तुझी गाडी न तू, आम्ही चालू रिक्षाना. बरं तिच्या आईला सुद्धा ना दुर्दैवाना तिकडे रिक्षाही नव्हत्या. चला, होत राहता या बाकीचा. तिच्या आईला आपण नाही टेन्शन घेत, आपण टेन्शन नाही घेत. तुम्हाला माहिती, हम नारी अन्ना जैसा है, हम कभी टेंशन नहीं रहते है. टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा, नाद करायचा नाही Ghoti Brothers चॅनेलवाल्यांचा दरारा. चला बाय मित्रांनो, भेटूयात अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, हे सर्व सर्व सांगितलं ना मी, आका मजाक होता, सिरियसली कोणी घेऊ नका एवढा, आणि टेन्शन तर अजिबात घेऊ नका. आणि आता सध्या तो बाबाचा व्हिडिओ टाकलाय ना, तेवढा बघा रे बाबा हो, बघा. हां, अरे आम्ही एवढी मेहनत करतोय पार ते आयला मग काय या कपडी आहेत ना, या कपडी नाही ते आमचेच पैशांचे आहेत यूट्यूबचे नाही. आता त्या एवढी मेहनत करतोय ना यार, काय सांगू. आम्ही दिवसभर जेवणसुद्धा करीत नाही शूटिंगला गेल्यावर. दिवसभर विचार करा, सकाळची जेवण करून जातो तेवढंच, कधी कधी जेवतही नाही. एक आणि त्यांचं उपाशीच राहतं. 3 वाजतापासून मी भोवती लागत, चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी. त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होते. चला, इथेच थांबवत आहे. तुम्ही पाहत आहात न्यूज चॅनल मराठी, सॉरी, वेगळा आहे ना रे, हा चॅनल वेगळा, मी ध्यानातच राहत नाही. चला, त्या चॅनलवर मी हा बोलेल डायलॉग. आता भेटू. Ghoti Brothers लवकरच तुमच्यासाठी खूप छान वेबसिरीज घेऊन येणार आहे. त्या वेबसिरीजचा तुम्ही आनंद लुटायला हवा. त्यासाठी तुमच्याकडून तुमची चप्पल, तुमचे बूट, तुमचे पादत्रणे ते हातात घेऊन सबस्क्राईब बटनवर असं जोरात मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सॉरी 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 सॉरी, ही गोष्ट नाही म्हणायला पाहिजे. सॉरी सॉरी सॉरी, जय हिंद जय महाराष्ट्र नाही, चपलीचा विषय तिथं या गोष्टी नको. आपला महाराष्ट्र किती किमती आहे, आपला देश किती किमती आहे, खूप जास्त. आणि त्या गोष्टीचा आपल्याला आदर सन्मान आहे. आणि हो, सॉरी, पुन्हा सॉरी, असं नव्हतं बोलायला पाहिजे. त्या अपघात तोंडातून गेला निघून आपले. आता बोलतो सन्मानानं, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मराठी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आता आपण एक काम करू, आपण पहिला आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊ. यूट्यूब चॅनलवर सर्च बारवरती क्लिक करू. सर्च बारवरती क्लिक करून आपण त्याच्यावरती क्लिक करून टाकू, टाईप करू ऑफिशियल प्लस मराठी. आणि ते टाकल्यानंतर आपण एका चॅनलवरती प्रवेश करू. त्याच्यावर माझा थोबाड दिसेल तुम्हाला. नंतर खाली डॉक्युमेंटरी स्टाईल व्हिडिओज दिसतील. त्या व्हिडिओजवरती तुम्हाला क्लिक करून ते व्हिडिओ पाहायचे आहेत. त्या व्हिडिओतून थोडासा बोध घ्यायचा आहे. तो नसेल घ्यायचा तर कमीत कमी व्हिडिओ चालू करून तो मोबाईल कुठे ठेवून द्या. एवढा तर करा बाबा, काय करतो, ज्या मेहनत करायला लागते रात्र रात्रभर एडिटिंग. चला, बाय.